नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सोनूच्या वाढदिवसाला खूप खूप सर्वांच्या शुभेच्छा भेटल्या. जवळच्यांनाही विसरून टाकलं आणि पण म्हणजे जी जोडलेली नात्याने एवढे प्रेमाने एवढे मेसेज केलेत ना, मला इतका आनंद झाला ना, मी खूप खुश झाले, खूप खुश. आता इंस्टाग्रामवर मी रील्स बनवत होते, कारण हा खूप दिवसातनं ड्रेस काढला. हा आहे लूज खूप आहे, हा मी इतका फिटनेसमध्ये शिवलेला हा लूज आहे, खूप झालेला आहे, गाई बसलेली आहे. तर तिथं ना अचानक ते एक हजारो में मेरी बहना रील्स आली माझ्यासमोर. मला इतकं रडायला आलं, इतकं आलं, इतकं आलं, कारण हा ड्रेससुद्धा राजश्रीच्या मिस्टराला आणि राजश्रीला पण खूप आवडायचा. थंडीचे ड्रेस असतात, मी आज पहिल्यांदा घातला आहे बरं का थंडीचे ड्रेस, कारण मोठा कपडा असतो हा. आणि मग ती इतकी तिथं रडली ना, मला काही सुचतच नव्हतं, खूप रडली बसून. पण आता राजश्रीची खूप मी रुसली ना, खरं सांगते, मी रुसली का नाही राजश्री ती स्टेटसला ठेवायची राजश्री. तुम्ही म्हणता रडू नको, आता काय करू तुम्ही. राजश्री मी जर आम्ही दोघी बहिणी रुसलो ना, मी तिचा फोन नाही लवकर उचलला तर लगेच स्टेटसला ठेवायची राजश्री एक हजारो में मेरी बहन आहे. मला पण एवढं गाणं नव्हतं, ती सिरियल बघायची त्यावेळी कळायचं, पण मला म्हणजे मी एवढं हे नव्हती. ती ठेवायची तर म्हणायची फोन उचलला नाही तर मी आजारी पडते बघ. तर ती आलं इतकं म्हणजे वाईट वाटलं ना, खूप वाईट वाटलं, म्हणजे खूप आठवण येते तिची कमी इतकी वाटते ना खूप. सोनू पिलं मी रील्सच बनवत होती. आता रील्स बनवाय म्हणजे मला हा ड्रेस घातला होता नवीन, काय करू, जितकं मला सहनच होत नाही, तिच्या आत्म्याला शांती भेटणार नाही सगळं बोलता, काय करू. काल रात्री 11:30पर्यंत सर्वांचं फोन होता, 11:30 वाजेपर्यंत, 11:30 12:30 वाजेपर्यंत. माझी एक मावशी, आता मीना मावशी आहेत ना, त्या बिजी आहेत, माहेरी गेलेत, तरी पण तिथनं रात्री फोन केलाय त्यांनी. आता पाहुणे गेल्यावर कुणाला एवढं टाईम असतंय सांगा बरं काय बघा. मग मावशी रात्रभर बोलत बसल्या थोडा टाईम, परत सोनूला विश केलं तर खूप म्हणजे सगळ्यांचं बरं वाटलं. ते म्हणतात ना, रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नाती खूप म्हणजे खूप वेगळी आणि खूप चांगली असतात, ती खरं आहे, मला खूप जाणवत चाललेलं आहे. तर त्यासाठी माझ्या सोनूचा वाढदिवस काय सांगू, कसं सांगू, काय कळना झाले. चला, काय नाही, ज्याचं त्याला म्हणजे आपण दुसऱ्याबद्दल नाही, माझ्या मुलांबद्दल मला एवढा आशीर्वाद एवढं भेटलं ना, ती सगळ्यांचे काल सगळ्यांचेच कमेंट होते बरं का, सर्वांचेच कमेंट होते. आणि किशा माझा झोपलाय, झोपा राजा झोपा. आणि आता गेले सोनू पिलू ह्याला गेलेत. ही बघा कवर फाडला, हे आपण कवर फाडून टाकला बघा गायूनं. हे त्याचा पण फाडला, पप्पांचा पण फाडला, फाडला कवर. अशीच करते गाय, फाडते. फाडते ना.
मम्मी.
कटच टाकला तो, फेकून आली तिथंच मी. हा पण बघा, हे बघा, वडून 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 असं करतंय. इथून असं फेकलं तो, असं फाडलं. बघितलं का? बघा, माझ्यावर आरोप तुम्ही बघत जावा, आरोप कशी करते, एक एक नंबरचा आरोप करते माझ्यावर. तुमने फाड दिया ना. आणि मी ठीक आहे बाई, मीच फाडलं. तर काहीतरी आठवलेलं मला खूप काय असं विसरून कधी कधी जाते ना. हां, आज ना माझ्या मावशीचा एक कमेंट होतं त्या बाळांचं. आता मी जवळ असले का नाही, लय मिठी मारून माझ्या बाळाला मी जी बाळाचा वाढदिवस आहे हग करून, मावशी म्हणून त्याला प्रेमानं लाडानं हात फिरवून त्याला आशीर्वाद दिला असतं, खूप सारे पप्पी घेतल्या असत्या. तर मावशीनं का नाही कमेंट केली, काल सोनूचा वाढदिवस आहे, तर माझ्यासाठी तुम्ही एवढे वेळ म्हणजे वेळ काढून व्हिडिओ बघून माझ्या बाळाला तुम्ही माझे नातवंड, भनीची मुलं असे म्हणून का नाही सर्वजण कमेंट करता, आशीर्वाद भरभरून देता. तर मला एवढंसं एवढं करू शकते. तर त्या मावशीने आपल्या काय कमेंट केलं, बाळा काल ना सोनूचा वाढदिवस होता, आज माझ्या नातूचा वाढदिवस आहे आणि नाव काय आहे, ईशा नाही, हां ईशास, हां ईशास नाव आहे मला, ईशांस, हां ईशांस, हां एकच वेळ बघितलेली कमेंट सकाळी, तर ईशांस नाव आहे. तर ईशांस बाळा, तुला तुझ्या मावशीकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा बाळा. तू खूप प्रगती करो, खूप मोठा हो, शिक्षणात तुला एवढे नंबर्स येऊ, एवढा तू म्हणजे जेवढे पण आज बाळांचे माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सर्वांचे वाढदिवस असेल, त्यांना सर्वांना खूप खूप मनापासून माझी शुभेच्छा आहे. आणि त्यामुळं आज मावशीचा मेसेज आला, मी म्हटलं चला टाकून देऊया आपण, म्हणून मी टाकला तुमच्या म्हणजे व्हिडिओ असा. आणि दुसरी गोष्ट की सूर्या चालू थंडी आहे, आता हा थंडीचा ड्रेस आहे म्हणून म्हटलं चला दोन शब्द बोलून, जास्त नाही आज वेळ घेत तुमचा. गायुराणी येत आहे, सोनू ही गेलाय, सर्दी झालेली, परत सर्दी झाली, ही थोडी कमी होत जाईल ना आता सर्दी आपली, मग सर्दी म्हणजे थंडी कमी होत जाईल, मग सर्दी मला झाली थोडीशी, त्यामुळं नाकाला पण हे होतंय. क्या हुआ, क्या हुआ का?
बघा, मला मारते. दोन दोन चोट्यासाठी भांडणं करती. मला किती कामाला लावती, बघितलं का? चोटी बांधे ना. आम्ही हिटर लावून बसलेलो आहे. हिटरवर जाळी आहे. हां, हिटर आहे, बघितलं? आम्ही बेडवर बसलेलो आहे. काळजी नका करू. तर एवढंच आणि असेच प्रेम आशीर्वाद राहू द्या. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आज काही जादा टाईम घेत नाही. खूप बाळाचा वाढदिवस आहे म्हणून खुश पण. आणि आणि राजश्रीच्या अचानक मी म्हणलं, चला रील्स बनवू. चांगल्या मूडनंच बनवाय गेलेली. ती आली का ती रील्स 1000 बहिणा. मग चालू झालं माझं. तिथं तिला नाही बनवायचं म्हणत होते, रील्स तरी बनवलं. एका ताईची कमेंट आहे, ताई तू अशी रडताना बघून माझ्या बहिणीची, त्यांची पण बहीण एक्सपायर झाली. जे ताई, ज्याची बहीण गेलेली आहे ना, त्याला नक्कीच कळतं. ज्याला बहिणीची जाणीव नाही ना, तो माणूस असो, स्त्री असो, पुरुष असो, बहिणीची जाणीव नसेल ना, त्याला कधीच समजणार नाही ताई. ज्याला जाणीव आहे, ज्याला प्रेम आहे, त्याला आतून काळीज आहे, त्यालाच कळतं की काय असतं. माझी बहीण लई वेगळी होती ताई. बहिणीचं प्रेम खूप वेगळं असतं. चला, मी जास्त वेळ घेत नाही. माझं आज खूप वेगळंच हे चाललेलं आहे. तर धन्यवाद. काळजी घ्या. माफ करा मला.